मुंबईची जीवनवाहिनी असलेल्या बेस्ट बसच्या भाड्यामध्ये वाढ होणार आहे. बेस्ट बस भाडेवाढीबाबतच्या प्रस्तावाला अखेर मुंबई महानगरपालिका प्रशासनानं मंजुरी दिली आहे. दोनच दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत बेस्ट उपक्रमानं बेस्ट बसच्या भाडेवाढीसाठी आग्रह धरलेला होता आणि त्याला आता मान्यता मिळते आहे. त्यामुळे मुंबईकरांना बेस्टच्या प्रवासासाठी दुप्पट पैसे मोजावे लागणार आहेत. गेल्या काही काळापासून आपण बघतोय बेस्टचं भाडं जे आहे ते अतिशय नाममात्र होतं. अगदी बेसिक भाडं जे आहे ते केवळ पाच रुपये ठेवण्यात आलं होतं, तर एसी बसेससाठी सुद्धा केवळ सहा रुपये हे भाडं ठेवण्यात आलेलं होतं. मात्र आता ही भाडेवाढ अटळ आहे. मुंबई महानगरपालिकेची मंजुरी मिळालेली आहे आणि त्यामुळे लवकरच बेस्टची भाडेवाढ ही लवकरच होणार आहे. अर्थातच ही गरज ओळखून असा निर्णय घेण्यात आलेला आहे, कारण मुंबईची ती जीवनवाहिनी आहे बेस्ट बस, जिचा वापर मोठ्या प्रमाणात होतो. मात्र मुंबई महानगरपालिकेनं प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे आणि भाडेवाढ केली जाणार आहे. दोन दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत एक बैठक झालेली होती आणि या बैठकीमध्ये बेस्ट उपक्रमानं बसच्या भाडेवाढीसाठी आग्रह धरला होता. त्याला आता मान्यता मिळते आणि त्यामुळे मुंबईकरांना बेस्टच्या प्रवासासाठी दुप्पट पैसे हे आता मोजावे लागणार आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. एकीकडे मुंबईमध्ये अतिशय स्वस्त आणि नाममात्र दरामध्ये पोहोचवणारी सेवा अशी या बेस्टची ओळख आहे. मात्र असं असताना सुद्धा आता बेस्टची भाडेवाढ ही मात्र लवकरच होईल तसा प्रस्ताव ठेवण्यात येईल.